हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वजण कसे आहात? I hope की सर्वजण मस्त मजेत असतील. इथे मुलांना पहा, घराची उद्या वास्तुशांती आहे माझ्या भावाच्या घराची, तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. मी जस्ट इथे बघायला आलेले काय करतायत मुलं. तर इथं प्रत्येकाचं साफसफाई करणं चाललेलं होतं आणि ही मी रांगोळी संध्याकाळी काढलेली आहे. आणि आता उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 तारखेला पूजा आहे म्हणून तर आता इथे पूजेला झालेली आहे सुरुवात. पूजेला सुरुवात करताना जे गृहप्रवेश करतात त्याचं सर्व इथे भटजी सांगत होते की काय काय करायचे वगैरे, ते अशा पद्धतीने इथे सर्व चाललेलं करायचं. तर हा भावाने न्यू फ्लॅट घेतलेला आहे, तर त्याची वास्तुपूजा होती आज.
मधुसूदन नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, मधुरजाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, मधोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, मदोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, परम श्री परमात्मा देवता देवी गायत्री छंदा सर्वेषां ओम भूः
प्राणायाम विनियोगः. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महां जनां प्रभां सत्यां सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
समृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं मूर्तमूर्ते श्रीमन्महागणाधिपतये नमः. पितर्विष्णुसुत अवार नक्षत्र विष्णु
वर्तमाने एवं ग्रह शुभपुण्यतिथौ
वर्तमाने एवं ग्रहगणनिमित्तायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थे मम इह वास्तु.
मम आत्मनः स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थे मम इह वास्तु.
गावावरूनही सर्वांना सांगितलं होतं, सर्वांना आमंत्रण दिलं होतं. भरपूर जण आलेलेही होते, काही जण येणार होते, पण कसं टायमिंग जरा पूजेचं दुपारचं असल्यामुळे टाईम दिलेला त्यांना 4-5 वाजेपर्यंत या म्हणून. तर येत होते काही जण, काही जण आधीच आलेले होते. तर अशा पद्धतीत सगळ्यांच्या उपस्थित वास्तुपूजेचा कार्यक्रम चालू झालेला होता. आणि इथे भाव आणि वहिनी पूजेसाठी बसलेले होते आणि पाठीमागे सगळे आम्ही थांबलेलो होतो. आणि कारण गृहप्रवेश करताना सगळ्या गोष्टी म्हणजे जी देव असतात त्याचबरोबर कलश असतो, तिथं घरातली सवाष्ण घेते आणि त्याच्यानंतर बाकीच्या वस्तू असतात जी केरसुनी, त्याच्यानंतर आपल्याला कुठल्या आपले इष्टदैवत आहे त्यांचा फोटो वगैरे असं घेऊन पप्पा त्याच्याचबरोबर आई आणि बहीण थांबले होते आणि सगळे असे पाठीमागून पण येत होते. तर आता इथे असं छान असं पूजन चाललेलं आहे. उंबऱ्याचं पूजन वगैरे केलं त्यांनी आणि त्यानंतर गृहप्रवेश झाला.
खाली मध्ये ते खाली पण लावू उमेश, खाली उंबऱ्याच्या पट्टीला, उंबऱ्याच्या पट्टीला 5 वेळा लाव. समोरून लावा.
मग तेच त्यांना घाईमध्ये झालं ना सगळं ते माणसं.
आता इथे उंबऱ्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा चाललेली होती आणि ती पूजा झाल्यानंतर गृहप्रवेश होणार होता. तर आता इथे सगळेजण आम्ही मी आतमध्ये होते, बाकीचे सगळे बाहेर होते, कारण एक सवाष्ण ओवाळून घेण्यासाठी लागते म्हणून मी आतमध्ये थांबलेले होते. आणि छोटी छोटी मुलं होती, त्यांचं चाललेलं आधीमध्ये, कारण प्रत्येकाचं एक एक मूल लहान आहे, तर मुलांचं चाललेलं असं गोंगट थोडं थोडा. आणि त्याच्यानंतर मग इथे सगळ्या ह्या गोष्टी झाल्या, उंबऱ्याचं पूजन वगैरे झालं, त्याचबरोबर चौकटीवर नारळ वगैरे फोडून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि बाकीचे मग विधी करायचे राहिलेले तेही मग आता करण्यासाठी घेतले. तर इथे अशा पद्धतीने असा सगळा कार्यक्रम झाला गृहप्रवेश म्हणजे करण्यासाठीचा.
आपट की डबल. अरे आपट जरा परत.
दगड आला नाही ते लादी फुटल जास्त विचार लादी फुटते.
दीपाली नाही दिसत इकडे घे ना जरा, दीपाली दिसत.
कळते की बाबाला एका दिवस उडी जाते.
ते साईडचं काढा, हे साईडचं काढा, त्याशिवाय येणार नाही. हा,
हे बाबांनी घातले तोंड थोडं असं सर्व व्हिडिओमध्ये. हा
गणू रडतोय.
एक इकडे ठेवून घ्या, एक इकडे ठेवून घ्या. त्यात हळद घाला थोडी थोडी. पाची बोटांनी घ्या, हळद घालायच्या.
त्याला उचलूनच घ्या तुम्ही, सोडू नका.
ती शंभरची नोट त्यांच्याकडे दे.
आता माझं ओवळताना काढा व्हिडिओ. कळलं?
डोक्यावर पदर दे.
झालं झालं बाबू, झालं.
हा, त्यांच्या डोक्यावर याच्या बरोबर ठेवून द्या, त्याच्यावरती पदर घ्या.
बाळा जरा
ते कळशी याच्यावर ठेवून द्या.
सावकाश पकड, नारळ पकड. हो, नारळ पकड दीपाली, नारळ व्यवस्थित पकड.
त्या दिवशी आजीचं नारळ पडलेलं.
हा म्हणूनच.
चला सुभाषने आत्महत्या करूयात, त्यांनी बाहेर जा, सगळ्यांच्या पायावरती पाणी घाला, पाय धुवून घ्या सगळ्यांचे.
आणि पाणी
आधी पाणी घालून काय?
पाय धुवून घ्या थोडे थोडे.
माझे पण पाहिजे.
सगळ्यांच्या पायाला गंधा लावायचं.
पप्पा, आई आई तुम्ही दोघं लाईनीत आहे मागच्या जरा खूप पप्पा तुम्ही आईच्या बाजूला
त्या साईडला म्हणजे हार आणि हे थोडं राईट साईड.
इकडे कुठे ठेवणार? हा, बोल ना, बोल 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 ना. हॅलो, अरे बोल.
ती तुमचा पदर आहे बघा.
हो, विचारून पण फायदा नाही. तो भूषण जोशी 200 रूमवाला, तुला विचारून पण फायदा नाही का? सोम आहे का म्हणून हॅलो हॅलो करतो नुसतं.
नजरेंद्रिकां स्मरामि. आता सगळ्यांनी आतमध्ये त्यांना उजवा पाय टाकायचा आणि आपला हाताचा डावा खांदा हा तिथे दरवाजाच्या चौकटीला टच करायचा आणि मग आतमध्ये यायचं.
सोड बाजूला सरक.
हाताचा डावा खांदा असं दरवाजाच्या चौकटीला घासून
संपूर्ण घर दाखवायचं देवांना.
चला देव
आणो.
आनो भद्रा कृतवो यन्त वैवदो दब्धासो अपहरीतासोद्विदा देवानो यथा प्रायोरभिरारो देवी देवानां भद्रासो मतिर्रोजो यथा देवानां.
इकडून इकडून पूर्ण व्हिडिओ घ्या ना, पुढून पुढून घ्या इकडून. दीपालीच्या इकडून घ्या इकडं.
तर आता इथे आरती केलेला दिवा, त्याचबरोबर घरातील देव आणि कुलदेवतेचे टाक, त्याचबरोबर इष्टदेवता आणि केरसुनी आणि तुळशी वृंदावन या सगळ्यांना घर दाखवून झालं आणि अशा पद्धतीत गृहप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यानंतर आता पूजेला सुरुवात होणार होती. तर आता सांगायचं झालं तर घर म्हटलं की प्रत्येकाचा हा जिव्हाळ्याचा विषय असतो. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझं घर असं असावं, अशा पद्धतीत डेकोरेट केलेलं असावं, असं इंटेरियर असावं. तर तसं हे भावाचं सगळं म्हणजे त्याने त्याच्या पद्धतीने केलेलं आहे. सगळ्या घरामधल्या ह्या गोष्टी ह्या त्याच्या पद्धतीने झाल्या, त्याच्या मनासारख्या झाल्यात. तसं हे त्याचं काही पहिलं घर नाही आहे, याच्या आधीची पण 2-3 घरं आहेत, पण त्याने या घराला मात्र म्हणजे खूप जीव लावून इंटेरियर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. याच्या आधीची घरं म्हणजे आम्ही लहान असताना म्हणजे पप्पांनी घेतलेली आहेत, पण ते कसं आम्ही राहत होतो त्या घराला मात्र सगळं पप्पांनी आणि आईने व्यवस्थित डेकोरेट आणि छान सजवलं वगैरे होतं.
हे मोबाईल ठेवा आतमध्ये.
पण आपापल्या हौसेनुसार व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असते. तसंच हे भावाच्या इच्छेनुसार झालेली इंटेरियर, त्याचबरोबर डिझाईन वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत या घरामध्ये. तर तुम्हाला हे कसं वाटते, थोडंफार जर समजलंच असेल घराचं म्हणजे कसं झालेलं आहे, कसं केलेले आहे सजावट वगैरे, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं हे घर म्हणून. तर घर व्हावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि आता आमच्या तिथे म्हणजे सगळ्यांचं झालेलं आहे घर, पण प्रॉब्लेम असा आहे की काहींचं थोड्या कारणास्तव काही ना काहीतरी राहिलेलं आहे, त्यामुळं वास्तुपूजा मात्र झालेल्या नाही आहेत. इवन माझ्या घराचीसुद्धा वास्तुपूजा झालेली नाही आहे. मी पण गणेश पूजन करूनच त्या घरामध्ये आता जिथे राहते तिथे गेलेले आहे. तर वास्तुपूजा करायची आहे, पण काही गोष्टी असं वाटतं ना की आपल्याला हव्यात तशा व्हाव्यात, घर चांगलं सजवून घ्यावं, त्यानंतर सगळ्या गोष्टी व्हाव्यात. त्याच कारणासाठी आम्ही वास्तुपूजा थांबवलेली आहे सध्या. ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतील त्यावेळेस वास्तुपूजन आमचंही घराचं होईल. त्यानंतर दूध वगैरे उतू घालवल्यानंतर परत पूजेला बसलेले आहेत.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय गोविंदाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
परत एकदा ओम बोलायचं. त्यांना दिलं का पाणी? एकदा पाणी प्यायला द्या. एकदा पाणी प्यायचं, एकदा पाणी तामणात सोडायचं.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः.
नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः.
परत एकदा ओम ह्रीम बोलून प्यायचं. ओम ह्रीम इति प्राश संरक्षाल्य आचम्य. पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय ओम गोविंदाय नमः.
एकदा पाणी प्यायचं, खाली सोडायचं.
विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
उजवा हात पुढे करा.
येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वा बध्नामि रक्षेणाचलमाचल.
रक्षेणाचलमाचल.
मार्कण्डेय महाभाग सप्तकल्पान्तजीवन आयुरारोग्यमैश्वर्यं देहि मे मणिकुङ्कुम.
आयुरारोग्य ऐश्वर्य देहि मे मणिकुङ्कुमाम.
अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमान् शविभीषणः कृपः परशुरामस्य सुक्षेमे चिरजीवनः.
त्यांच्या डाव्या हाताला बांधा, डाव्या हाताला बांधा, डाव्या हाताला, लेफ्ट हँडला.
पत्नी वामपरेशोऽत्र वधुवासौ कदरारं बहुसंवत्सरारोग्यं रक्षार्थे कङ्कणं शुभं रक्षोहणं वाजनमाजीकर्ममित्रं हृदयमुपयामि शर्मा
ओम आरोग्य रक्षार्थे कंकणं शुभं मंगलम. ते तामण द्या ना, तामण रिकामं करा तिथे. साईडला ठेवून द्या. या कुलदेवीचं नाव घ्यायचं. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती दिगणात्मिका मम अश्विना इष्टाराध्य कुलस्वामी कुलदेवताभ्यो नमः. त्या नारळावरती पहिले अक्षता व्हायच्या. एतत्ते भुगीफल तांबूल नारिकेल महाफलं समर्पयामि नमस्करोमि. त्यांच्याकडे द्या, त्यांना हळद कुंकू व्हायला सांगा त्या नारळावर.
ओम देवी
अनेन भुगीफल तांबूल प्रदानेन तेन श्री अवैत तत्तद्देवता प्रियंताम. एक पळी पाणी घाला त्याच्यावर.
त्याला घ्या कोणीतरी.
प्रियंताम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. एक फुल ठेवायचं त्यावर. तो नारळ पानाच्या विडा उचलायचा, देवांच्या समोर ठेवायचा.
आजी आजी बघ, आजी बघ. तुझा मोबाईल
तुमच्यावर सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घ्यायचा. पुन्हा जागेवर जाऊन पूजेला बसायचं.
मी घेऊ का ते?
दोघांनी
तुम्ही उचला.
हा उचलायचं. उभे राहा. देवांच्या समोर ठेवून द्यायचं.
दोन्ही पण उचला.
हा, उभं राहू. हा, उभं राहू. सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घ्यायचा.
फोन
सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घ्यायचा.
हा, जाशील का परत?
अरे
जाशील?
पंखा दिसला तुम्ही त्याला फोन करा. पंखा दिसला तुम्ही त्याला फोन करा.
ते खायचं नाही बाळा, ते खायचं नाही ते.
अभिचिंता
बरं बरं, सोमवारी वगैरे झालं तर पाठवा मला पण एकदा, मला द्यायचं.
उजवा हात पुढे करा.
सर्वविघ्नहर्तं
अच्छा, बरं.
एकीकडे पूजा चालू असतानाच दुसरे जे भट जे होते ते दुसरे भट इथे होम तयार करण्याचं म्हणजे चालू होतं त्यांचं. तर त्यांना हाताखाली सगळ्या वस्तू देण्याचं काम भाऊजी करत होते, कारण सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या होत्या जवळ, पण त्यांनाही हातात देणं गरजेचं होतं. तर इथे हे होमाचं तयारी केली. होममध्ये टाकण्यासाठी जे साहित्य आहे वगैरे त्या सगळ्या गोष्टी हाताखाली दिल्या आणि त्याचबरोबर भटजीने त्या सगळ्या गोष्टी एकत्रित करून वगैरे ठेवलेल्या. आणि आता होम करण्यासाठी जे भांडं होतं त्या भांड्याचं आम्हाला काही माहिती नव्हतं, म्हणजे काही आयडिया नव्हती, कारण भटजींनी भांडं आणा वगैरे असं काही सांगितलं नव्हतं. त्यामुळे ते आता जमिनीवरच होम करायचा होता, म्हणून आता खाली रेती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकल्या आणि त्याच्यानंतर मग असे एक दोन थर दिल्यानंतर मग त्याच्यावर होम करायला सुरुवात केली. तर आता इथे होम असं पद्धतीने सुरू झालेलं आहे.
ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सत्याय नमः स्वाहा. ओम वृक्षाय नमः स्वाहा. ओम आकाशाय नमः स्वाहा. ओम वायवे नमः स्वाहा. ओम भूषणे नमः स्वाहा. ओम रक्षकाय नमः स्वाहा. ओम यमाय नमः स्वाहा. ओम गंधर्वाय नमः स्वाहा. ओम मृगाय नमः स्वाहा. ओम पितृभ्यो नमः स्वाहा. ओम दौवारिकाय नमः स्वाहा.
ओम सुग्रीवाय नमः स्वाहा.
ओम पुष्पदंताय नमः स्वाहा. ओम असुराय नमः स्वाहा. ओम शोषाय नमः स्वाहा. ओम पापाय नमः स्वाहा. ओम रोगाय नमः स्वाहा. ओम अहे नमः स्वाहा. ओम मुख्याय ओम कल्याणाय नमः स्वाहा.
खाली लादी नाही ठेवली.
ओम सोमाय नमः स्वाहा.
लादी.
ओम सर्पाय नमः स्वाहा. ओम आदित्य
बेडरूमच्या आता त्या दोन समोर त्या दोन समयांच्या मध्ये लाव.
समोर मारा, समोर. मारा समोर.
मग कुठे लावणार?
देवाला तिथंच आहे.
लाव लाव, तिथंच लाव, वरती लाव, तिथंच लाव. मध्ये मध्ये गॅप आहे बघ.
दोन समयांच्या मध्ये पुरतंय का हात?
सावकाश सावकाश पुढे जा, सावकाश पुढे
सावकाश जा. थांब थांब थांब, मी समय इकडं करून दे, नाहीतर हात भाजेल.
जा. हा.
सावकाश लावा आणि सावकाश हात काढ.
बस.
बेडरूमच्या ह्याला लाव, दरवाजाला.
बेडरूमच्या दाराला लाव.
दरवाजाला का? हा, बेडरूमच्या.
कपाटावरती मारले तरी पण चालतं.
बेडरूमच्या दरवाजाला लाव.
कपाटावरती मारले तरी चालेल.
तिथे लाव आणि तुझा कपाट तुटलाय ना त्याला लाव.
हा, लाव तिथे.
आणि होम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर घरातल्या सवाष्णीचे हात उठवायचे होते, म्हणजे दरवाजावर, त्याचबरोबर देवघरावर, आतमध्ये भिंतीवर वगैरे अशा सगळीकडे. तर आता ते काम दीपालीच करत होती, कारण तिचंच घर होतं, तर ती सवाष्ण म्हणून आता सगळीकडे हात उठवणार होते.
कोणत्या इकडच्या का इकडच्या?
तर आता ते सुरू झालेला होता कार्यक्रम. आणि ते झाल्यानंतर लगेचच पटकन प्रत्येकाने जे आणलेले पोशाख किंवा गिफ्ट वगैरे जे काही आहेर आहे ते देण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
आणि हे आता पेढा पहिला खा.
आता इथे पोशाख देण्यासाठी सुरुवात केली होती. आता सगळ्यात पहिल्यांदा बहिणीचा पोशाख घेतला जातो असं म्हणतात, म्हणून इथे सगळं मी मोठी बहीण आहे त्याच्यामुळे इथे माझा पोशाख पहिल्यांदा म्हणजे दिला गेला. तर इथे यांनीसुद्धा त्याला म्हणजे कुंकाचं नाम वगैरे ओढून टोपी वगैरे देऊन टॉवेल खांद्यावर टाकून असं म्हणजे पोशाख दिला गेला. त्याचबरोबर मीही दीपालीला साडी वगैरे हातात देऊन त्याचबरोबर तिला हळदी कुंकू अक्षता लावून पोशाख म्हणजे साडी हातामध्ये दिली नेसण्यासाठी.
असंच सगळं दे. राहू दे.
दे हातात, नको उलगडू.
नको नको उलगडू.
उलगडू नको, तसंच दे हातात.
कसा दबाव आहे.
उपरणं आहे ना ऑलरेडी म्हणून. नाही होणार. चला दे काढा चौघाचा फोटो चला.
मला ही मला हळदी कुंकू तर लावू द्या.
बघा इकडं दोघं.
त्यानंतर माधुरीचा पोशाख घेतला गेला, कारण माधुरी म्हणजे मग 2 नंबरची बहीण, म्हणजे असं आम्ही दोघी बहिणी आणि एक भाऊ असं आहे आमचं कुटुंब. तर त्याच्यानंतर माधुरीचा हे पोशाख त्या सेम पद्धतीने घेतला गेला. त्यानंतर अशा पद्धतीने सगळ्यांनी पोशाख वगैरे दिले. त्याचबरोबर आई पप्पांनीही आम्हाला रिटर्न पोशाख केला जावयांचा पोशाख म्हणून. आणि अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम पार पडलेला आहे. आता बाकीच्यांचा प्रत्येकाचा व्हिडिओ घेणं काही शक्य झालेलं नाही आहे पोशाख वगैरे किंवा आहेर देताना, तर त्यांचे जे काही फोटो आहे ते पुढील वेळ म्हणजे पुढे आहेतच, तर तुम्ही पाहू शकता. हे आहेत सगळे जे आपले सुखाचे क्षण, म्हणजे आपण म्हणतो ना एक सुखद क्षण, तर ते फोटोच्या स्वरूपात टाकलेले आहेत पुढे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.